जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे. या लाईव्हला सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. जय भीम, जय शिवराय सर्व दादा ताईंना. कमेंट करा सर्वांनी. जय भीम दादा, जय भीम. झाले का जेवण? हो, माझं झालं दादा, तुमचं झालं का बोला. कुठून आहात दादा तुम्ही? बोला. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. कुठून बघत आहात लाईव्ह? हो ताई म्हणताय, ओके. सत्यजित गायकवाड दादा बोला. मी अमरावती आणि तुम्ही? मी पण अमरावती जिल्ह्यातलीच आहे दादा. पुण्याला असते. छान, विदर्भातले आहे म्हणतायत.
आम्ही पण अमरावतीचंच आहे, पण पुण्याला असतोय. या सर्व सीसीवरच्या दादा ताईंनी खाली या प्लीज. कमेंटमध्ये या, कमेंट करत चला. हो का ताई, अरे वा म्हणताय. हां, अमरावती जिल्ह्याचंच आहे दादा, वरुड तालुका, ऑरेंज सिटी. पण पुण्याला असतो आम्ही. 15 जण आहे सीसीवरती. या सर्व दादाताईंनी खाली या प्लीज. कमेंटमध्ये या, कमेंट करत चला. अच्छा म्हणताय, मी पण अमरावतीचा आहे. ओके. बोला घोरपडे साहेब, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. 2 नंबर लाईक डन म्हणताय, धन्यवाद. झालं का जेवण वगैरे झालं का? कसे आहात बोला. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. बोला, सर्वांनी कमेंट करत चला. लाईव्हला लाईकसुद्धा करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या सर्व सीसीवरच्या दादा ताईंनी खाली या प्लीज. कमेंटमध्ये या, कमेंट करत चला. कमेंट केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. लाईव्हला लाईकसुद्धा करा छान छान. सर्वांनी खाली या, कमेंट करा म्हणताय. धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट करत आहात. यावरती बसून राहू नका, खाली या प्लीज. लाईव्हला लाईक पण करा म्हणताय, धन्यवाद. सर्व सीसीवरच्या दादाताईंनी या प्लीज खाली कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट देत चला. काय म्हणताय बाकी आणि कसे आहात, मजेत ना? सर्व सीसीवरच्या दादा ताईंना क्रांतिकारी निळा भडक जय भीम. या सर्वांनी खाली या सीसीवरून प्लीज, वरती बसून राहू नका. एवढ्या दिवस कुठे गायब होत्या माऊली? आम्ही का दादा, आम्ही जरा बिझी होतो मच्छिंद्र दादा. आमच्या घराचं वास्तुशांती होती ना, त्याच्यामुळं पाहुणे वगैरे होते घरी 8-15 दिवस, त्याच्यामुळं लाईव्ह बंद होती माझी. जय भीम, नमस्कार दादा, मच्छिंद्र दादा, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे तुमचं? कुठे बिझी होत्या म्हणताय. ओके.
कुठे बिझी नव्हतं दादा आम्ही. जेवण झालं का म्हणताय? हो घोरपडे साहेब, झालं माझं जेवण, तुमचं झालं का? कुठे बिझी होत्या? बिझी नव्हतो दादा. मला वाटतंय 1-1.5 महिना लाईव्ह घेतली नाही. नाही ना दादा, लाईव्ह नव्हतीच. पाहुणे होते ना घरात. घराचं वास्तू शांती होती. नवीन घराची पूजा होती आमच्या पुण्याला नाही का, त्याच्यामुळं पाहुणे होते ना घरात, म्हणून काही लाईव्ह घ्यायला वेळच मिळाला नाही पाहुणे असल्यामुळं. जय भीम मच्छिंद्र दादा म्हणतायत. दाजी साहेब नमस्कार म्हणताय, नमस्कार करत आहेत. नवीन घेतलं का घर? हो दादा, तेच त्याच्यामुळंच आतापर्यंत भाड्याच्या घरामध्ये राहत होतो रेटनी. आता स्वतःचं घेतलं आहे तर पूजा वगैरे घातली ना, वास्तुशांती होती, त्याच्यामुळं पाहुणे वगैरे आले होते गावाकडचे, म्हणून काही वेळ नाही मिळाला लाईव्ह घ्यायला. आता कालपासनं चालू केलेली मी लाईव्ह, हळूहळू घ्यावं म्हटलं. मग आम्हाला नाही सांगितलं आमंत्रण. दादा मी पत्रिका टाकली होती ना याला, यूट्यूबला पत्रिका होती, यूट्यूबला पत्रिका टाकली होती दादा मी. मग तुम्ही बघितली की नाही काही माहीत नाही बाबा आम्हाला. असं नसतं ताई म्हणते. आता येऊन जा दादा. सॉरी बरं का, मला काही कळलं नाही बरं. आता घरातलंच कार्य असल्यामुळं कसं कोणी धावपळ करणारं नसल्यामुळं काही एवढं <clears throat> थोडं चूकभूल होतेच. पत्रिका टाकली होती, हां तेच म्हणतायत, तेच म्हणते मी त्यांना पण. दाजीसाहेब म्हणताय तुम्हाला पत्रिका टाकली होती. हा ना, सर्वांना पत्रिका टाकली होती दादा. आता कशाला येऊ म्हणते बळच. या दादा, नक्की या, एकदा भेट देऊन जा. वास्तुशांतीला आले नाही म्हणून काय झालं? आम्ही नाही पाहिलं म्हणते. हो का? नाही टाकली होती दादा, पत्रिका होती ना, तुम्ही बघितली वगैरे नसन.
जेवण वगैरे झालं का दादा? कसे आहात बोला. या सर्व सीसीवरच्या दादा ताईंनी या खाली प्लीज कमेंट करत चला. पण तुम्ही आमंत्रण द्यायला पाहिजे होतं. हो दादा, चुकलं माझं, द्यायला पाहिजे होतं, खरं आहे. तरी बऱ्याच जणांना दादा यूट्यूबवरती लाईव्हला येत होते तर सांगितलं बऱ्याच जणांना. मला वाटते तुम्ही मधामधात नव्हती येत माझ्या लाईव्हवरती. आणि मग कसं 15-16 तारखेपासूनच माझी लाईव्ह बंद होती मला वाटते. असं नसतं म्हणते. सॉरी बाबा सॉरी, चुकलो आहे आम्ही. या बघ या मग म्हणते या, खरं या दादा या, सर्वांनी या. या सर्व सीसीवरच्या दादा ताईंनी खाली या प्लीज, कमेंटमध्ये या, कमेंट करत चला. कमेंट थांबलेले आहेत. सर्वांनी छान छान कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी पण नसतो सांगत आमचा काही कार्यक्रम असल्यावर. हो का दादा? नका सांगू बाबा आम्हाला, आम्ही चुकलोय. आता कसं गडबडमध्ये नाही लक्षात राहिलेलं, समजून घ्या तुम्ही ताईला. हो म्हणताय. या सीसीवरच्या दादा ताईंनी खाली या प्लीज. झाले का सर्वांचे जेवण वगैरे झाले का? कसे आहात? 6 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. थोडं लेट झालं लाईक नाही का?
Kajal Sambhajinagar 6 number like done. Okay, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. चला जाऊ का, बाय म्हणताय. वेळातला वेळ काढून आले दादा, धन्यवाद. बाय दादा, गुड नाईट. या सर्व दादाताईंनी खाली या सीसीवरून कमेंटमध्ये या, कमेंट करत चला. कमेंट थांबलेल्या आहेत. जय भीम, नमो बुद्धाय. बोला सर्वांनी कमेंट करत चला. गेलेत का सर्वजण? या सीसीवरच्या दादा ताईंनी खाली या, कमेंट करा सर्वांनी. कमेंट थांबलेले आहेत. जेवण वगैरे झाले का सर्वांचे? कसे आहात बोला. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. घोरपडे साहेब, जेवण वगैरे झालं का तुमचं? चार दोघं जण आहे सीसीवरती. या सर्वांनी खाली या, पटापट बोला, कमेंट करत चला. नुसतं वरच्या वरती बघून जाऊ नका. खाली या कमेंटमध्ये, कमेंट करत चला.
जय भीम, जय शिवराय. गेलेत का सर्वजण? या खाली या सीसीवरून. सीसीवरच्या दादा ताईंना कडक निळा भडक क्रांतिकारी जय भीम. या सर्वांनी खाली या. कमेंट करा प्लीज. कमेंट थांबलेल्या आहेत. कमेंट करत चला. वरच्या वरती बघून जाऊ नका. छान छान कमेंट करा. लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
बोला, गेलेत का सर्वजण? कमेंट करा प्लीज. कमेंट का येत नाही कुणाचीच? कमेंट करा सर्वांनी. वरच्यावरती बसून राहू नका, खाली या. सीसीवरच्या दादा ताईंनी खाली या प्लीज. कमेंटमध्ये या. वरच्यावरती बघून जाऊ नका, खाली या सर्वांनी. बोला, तुम्ही बसले आहेत का वरती? बोला, काय चाललंय? काम चालू आहे म्हणते. ओके. बोला, जय भीम, नमो बुद्धाय. बोला सर्व दादा ताईंनी.
कमेंट करा, लाईव्हला लाईकसुद्धा करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या सीसीवरच्या दादा ताईंनी खाली या पटापट, कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट लाईक देत चला. नुसतंच बघून निघून जाऊ नका, बोला सर्वांनी. जय भीम, जय शिवराय दादा ताई सर्वांना बोला. कसे आहात सर्वजण? बाय म्हणतायत का हो गणेश दादा? बाय करत आहेत. आल्या तर आल्या आल्यात बोला. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. झालं का दादा जेवण वगैरे? गणेश दादा बोला, कसे आहात? लगेच बाय करून निघून जाऊ नका, बोला. कमेंट करत चला सर्वांनी, छान छान कमेंट करा. लाईव्हला लाईकसुद्धा करा. बोला, जेवण वगैरे झालं का? कसे आहात? 5 ते 6 जण सीसीवरती आहेत. या सर्वांनी खाली या, कमेंटमध्ये या, कमेंट करत चला. सर्व सर्व सीसीवरच्या कमेंट लाईक करत चला. आहे खाली या सर्वांनी, कमेंटमध्ये या, कमेंट देत चला. कमेंट थांबलेल्या आहेत. करत चला. खाली या सर्वांनी.
बोला. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. केल्याशिवाय जाऊ नका. सर्व.